भायखळा स्टेशन. भायखळा स्टेशनहून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर मुंबई येथील प्रसिद्ध मुंबई झू. झूबद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन ही माझ्या लाँग व्हिडिओमध्ये दिली आहे, ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून आपण बघू शकता. तर मॉर्निंगचा वाईब एकदम परफेक्टली सेट झालेला आहे. आम्ही सर्वप्रथम भेट दिली ही पक्षी अभयारण्याला. तर यामध्ये जलचर पक्षी सोबतच आकाशात. नंतर आम्ही बघितली मगर, जे की शांतपणे अशी निजलेली होती. मगरीचे आसू बघा. आता कासव, तर कासव इथे पाण्यातले आणि जमिनीवरील कासव. कासव बघितल्यानंतर आम्ही पुढे लगेच प्रस्थान केले पक्ष्यांच्या अरण्यात. पक्ष्यांच्या अरण्यात वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी होते, पोपट वेगवेगळे प्रकारचे, त्यांच्या हालचाली, त्यांच्या मुवमेंट्स आणि जबरदस्त मुवमेंट. वाईब एकदम परफेक्टली सेट झाला. आम्ही लगेच वळालो इथला आकर्षणाचा केंद्र असलेला पेंग्विन ते बघण्यासाठी. पक्ष्यांचा बघा कसा पेंग्विन बघताना यांचा ॲटिट्यूड आणि बघा बापरे किती टे टेम्परेचर किती गार, एकदम थंड, अंटार्क्टिकाचा एकदम टेम्परेचर इथे मेंटेन केलेला. लगेच आम्ही वळालो ॲटिट्यूडचा दादा असलेला टायगर. टायगर बघून एकदम मजा आली. टायगर आरामात निजलेला होता. हिप्पोपोटॅमस बघता आलेले नाहीत, ते पाण्यात होते, पण लॉंग व्हिडिओमध्ये आहेत ते. माकडांच्या उड्या, माकड उड्या सुरूच होत्या. अस्वलांची मजा बघा. तर संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा.